नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीशी रिलेटेड व्हिडिओज बघायला मिळतील आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सोलापूर, जिथे आवक 21,250 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये व सर्वसाधारण दर 900 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, जिथे आवक 3709 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1300 रुपये व सर्वसाधारण दर 800 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे, जिथे आवक 1130 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये व सर्वसाधारण दर 900 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे, जिथे आवक 7000 क्विंटल झालेली आहे. कमीत कमी दर 550 रुपये, जास्तीत जास्त दर 1502 रुपये व सर्वसाधारण दर 1400 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजची लाईव्ह कांदा मार्केट बाजार भाव. तर तुम्हाला हा नवीन व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.